इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच फजल खान, नाव तेच फजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुर्मीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडेन. ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण असे भ्याडपणी पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, हा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी जी. या जीवा काय म्हणतो खान? महाराज, खानाला तर खात्री पडली की आपण घाबरला. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या आजच्या भेटीचं काय करावं? पंतांकडून निरोप गाडा, म्हणावं की आमची तब्येत थोडी अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की आम्ही भीतीपोटी त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, सय्यद नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा. या राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरह जिरह जी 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 जिरह जिरह जी जी जी. खानानं महाराजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिचवा ढकलला, पोटामंदी पिचवा ढकलला. वाघन खानचा मारा केला, वाघन खानचा मारा केला. टरा टरा फाटली पोटारा, तड गेला खानाचा कोथळ बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.
हॅलो, खूप खूप सुंदर.